नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. लहान मुले बीट खात नाहीत तर त्यांच्यासाठी अशा प्रकारे हलवा बनवला तर ते आवडीने खातील. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. साखर, दुधावरची साय, बदामचे काप, काजूचे काप, वेलची पावडर, तूप आणि बीट. बीट पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता याचा समोरील भाग आणि मागचाही भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. बीटची संपूर्ण साल काढायची आहे, तर मी बतईने पूर्ण साल काढून घेत आहे. इथे मी बतईने बीटची संपूर्ण साल काढून घेतली. आता बीट किसायचं आहे, तर शक्यतो मोठ्या होल्सच्या किसणीने किसायचं, त्यामुळे किस छान पडेल. पूर्ण बीट किसून घेतलं. कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यामध्ये तूप टाकायचं. इथे मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे. आवडीप्रमाणे तूप कमी जास्त टाकू शकता. तूप मेल्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये बीटचा किस टाकायचा. 1 मिनिटभर आपल्याला हे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. सर्व तुपामध्ये परतून झाल्यानंतर आता यामध्ये दुधावरची साय टाकायची आहे. इथे मी अर्धी वाटी दुधावरची साय आणि यामध्ये थोडंसं दूध टाकलेलं आहे. हे टाकून परत एकदा छान असं मिक्स करून घेतलं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि यावरती 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आवडीप्रमाणे साखर टाकायची. इथे मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. साखर टाकून परत मिक्स करून घेतलं आणि परत 1 मिनिटभर यावरती झाकण ठेवायचं. त्यामुळे आपला किस छान मऊ होईल आणि हलवा करकर लागणार नाही. झाकण काढल्यानंतर परत एक वेळेस मिक्स करायचं आणि आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे. इथे मी बदामचे काप आणि काजूचे काप टाकलेले आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर वेलची पावडर टाकायची आणि मिक्स करायचं. सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता हलवा घट्ट होईपर्यंत आपल्याला अधूनमधून हलवायचा आहे. हलवा छान असा घट्ट झालेला आहे. आपला बीटचा पौष्टिक हलवा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.